जत मराठी न्यूज चॅनल यशाचे एक वर्ष. सत्य, निर्भीड व लोकहिताची पत्रकारिता करणाऱ्या जत मराठी न्यूज चॅनल व संपादक माननीय यशवंत कोळी यांना प्रथम वर्धापन दिनानिमित्त मनपूर्वक शुभेच्छा. हिंदुहृदय सम्राट स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे, माननीय उद्धवजी ठाकरे, माननीय आदित्यजी ठाकरे यांच्या विचारांना अनुसरून जनतेचा आवाज बुलंद करणारी आपली पत्रकारिता अशीच अखंड सुरू राहो, हीच सदिच्छा. विनम्र अभिवादन. स्वर्गवासी माननीय बाबूराव दुधाळ, माजी शिवसेना तालुका प्रमुख जत यांच्या स्मृतीस व कार्यास विनम्र अभिवादन. शुभेच्छुक माननीय अमित उर्फ बंटी दुधाळ, तालुका प्रमुख, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट, जत.
आपण पाहत आहात जत मराठी न्यूज.
₹3900 किमतीच्या तपासण्या केवळ ₹1499मध्ये. कमल आर्थोपेडिक सेंटरमध्ये विशेष आरोग्य तपासणी शिबिर. रक्त तपासणी व हृदयविकार जोखीम मूल्यांकन शिबिर. डॉक्टरांचा सल्ला पूर्णतः मोफत. श्री उमाजीराव सनमडीकर मेडिकल फाउंडेशन जत संचलित कमल आर्थोपेडिक सेंटर मल्टीस्पेशालिटी धर्मादाय रुग्णालय, जत येथे रुग्ण सुरक्षेला प्राधान्य देत व राष्ट्रीय दर्जाच्या गुणवत्ता निर्देशांकानुसार रक्त तपासणी व हृदयविकार जोखीम मूल्यांकन शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. या विशेष आरोग्य शिबिरामध्ये सर्व तपासण्या एकत्रित केल्यास ₹3900 किमतीच्या तपासण्या केवळ ₹1499मध्ये करण्यात येणार असून त्यासोबतच डॉक्टरांचा सल्ला पूर्णपणे मोफत दिला जाणार आहे. हे शिबिर दिनांक 26 जानेवारी 2026 ते 5 फेब्रुवारी 2026 या कालावधीत होणार आहे. या शिबिरात डॉक्टर नंदकिशोर पावणकर, MD medicine यांच्या मार्गदर्शनाखाली आरोग्य जोखीम मूल्यांकन करण्यात येणार आहे. हृदयाची विद्युत तपासणी, ECG, हृदयगती, रक्तदाब, उंची, वजन मोजणी, रक्तातील प्राणवायूचे प्रमाण, रँडम रक्तातील साखर तपासणी तसेच शरीर वजन निर्देशांक यांचा समावेश आहे. तसेच रक्त तपासणी अंतर्गत संपूर्ण रक्त तपासणी, CBC, complete hemogram, haemoglobin तपासणी, VLDL, LDL, HDL प्रमाण, सीरम कॅल्शियम, मूत्रपिंड कार्य तपासणी, यकृत कार्य तपासणी तसेच लिपिड प्रोफाईल या तपासण्या करण्यात येणार आहेत. सातारा रोड, निगडी कॉर्नर, जत, जिल्हा सांगली येथे होणाऱ्या या आरोग्य शिबिराचा लाभ 40 वर्षावरील नागरिकांनी आवर्जून घ्यावा, असे आवाहन डॉक्टर कैलास तनवडीकर यांनी केले आहे. बदलत्या जीवनशैलीमुळे वाढणाऱ्या हृदयविकार, मधुमेह व रक्तदाब सारख्या आजारांचे वेळीच निदान होण्यासाठी अशी तपासणी अत्यंत उपयुक्त ठरणार असल्याचे त्यांनी सांगितले.
जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.